दोन मंडळांचा इंटरव्ह्यू बघितला होता, त्यांचं मनोगत पण जाणून घेतलं होतं. आपण आता आणखी एका मंडळाकडे आहोत, तर त्यांच्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊया. नमस्कार सर, तुमचं नाव?
शांतीलाल पटेल.
सर, कोणत्या एरियामधला ganpati आहे तुमचा?
आमचा आहे vinay nagar, nanded, नवा मोंढा, पटेल colony.
Patel colony. Sir, तुमच्या गणपतीबद्दल थोडंसं आम्हाला.
या बारीला पाऊस पाणी चांगला पडलेला आहे, त्याच्याबद्दल उत्साहात लई जोरात आहे, आम्हाला खूप आनंद आहे. आणि आमचा ganpati बी चांगला आहे आणि या बारीला मार्केटमध्ये चांगली अशी वाटचाल आहे ganpati बाप्पाबद्दल.
सर, किती वर्षापासून तुम्ही ganpati बसवता?
आम्हाला कमीत कमी 10 ते 12 वर्ष झाले साहेब. हो,
सर, तुमचं काही असं गणपतीचं एक उद्दिष्ट वगैरे असतं का? म्हणजे काही तुम्हाला दाखवायचं लोकांना, काही थीम वगैरे?
सगळ्यांची एकजुटी राहो आणि बाकी तर आमच्या समाजातलाच आहे, काही बाहेरून वर्गणी काही करत नाही, त्याच्यामुळं आमची समाजमध्येच राहते, बाहेरील काही तेवढं खास काही नाही.
ganpati निमित्त तुम्ही लोकांना काही सांगू इच्छिता?
बस शांतता ठेवा आणि आनंदाने सण साजरा करा, बस तेवढाच.
धन्यवाद. आपण गणपतीच्या एका मंडळाचा आता video बघितला आहे आणि म्हणजे इंटरव्ह्यू घेतला आहे त्यांचा, त्यांचा मनोगत जाणून घेतला आहे. आपण ह्याच्यानंतर पुढच्या मंडळांकडे जाऊयात. ganpati बाप्पा! धन्यवाद.
ganpati बाप्पा मंगलमूर्ती, ganpati बाप्पा मंगलमूर्ती.